राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे तो तोडण्यासाठी सध्या आता प्रशासनाची खेळी आहे किंवा ही प्रशासनाची चूक म्हणावी लागते का ही राजकीय खेळी म्हणावी लागेल?
100% ह्या गोष्टीचा मी 100% निषेध करतो. आणि मागच्या सत्राला जी निवडणूक झाली त्यावेळेससुद्धा ह्यांनी असाच डाव रचला होता. इथं राष्ट्रवादीचं प्राबल्य असल्यामुळं राष्ट्रवादी इथं खच्ची करण्यासाठी मग त्यात प्रशासन असेल किंवा राजकीय हितसंबंध असतील ह्याच्यामध्ये शंका घ्यायला निश्चितच वाव आहे. ह्यांनीच हा डाव आखला असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि ही यादी जी तिकडे 7 नंबरची यादी तिकडे गेलेली आहे तो परत आपल्या तळवडे प्रभागाला जोडण्याचं काम निश्चित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं निश्चित करण्यात येईल. आणि त्यासाठी जो लागेल तो लढा असेल, कुठला न्यायालयीन असेल किंवा काही करावं लागलं तर त्यासाठी आमची तयारी 100% आहे.
अजून नागरिक आहेत, आपण प्रश्न विचारणार आहोत. नागरिक आहेत, दादा तुम्ही कसं पाहता, म्हणजे राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे तो तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, मग हा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला राहणार का किती तोडण्याचा प्रयत्न केला तरी?
100% राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहणार.
नक्कीच. आपण फक्त ह्या सर्व संदर्भात म्हणजे हे निवडणूक आयोगाची चूक असू शकते किंवा मग राजकीय कुठली काही खेळी असू शकते, या सर्व संदर्भात म्हणजे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला तोडण्यासाठी ही प्रशासनाची खेळी किंवा मग राजकीय दृष्टिकोनातून ही खेळलेला आहे खेळ, तर राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला राहण्यासाठी तुम्ही सगळे प्रयत्न करणार?
100% आमचा प्रयत्न राष्ट्रवादीचा बालेकिल्ले राहण्यासाठीच होणार आहे. सकाळी आम्ही 10 वाजल्यापासून जवळपास 3 ते 4 वाजेपर्यंत आम्ही त्या प्रभाग कार्यालयामध्ये होतो. पंकज शेठ होते, धनंजय शेठ होते, आम्ही सर्वजण होतो. अधिकाऱ्यांशी आम्ही ज्यावेळेस बोलत होतो ना, तर अधिकाऱ्यांची उडाउडीची उत्तर होते. जे तात्यांनी सांगितलं तेच प्रश्न आम्ही त्यांना तिथं मांडले की तुम्ही ज्या पद्धतीने 7 नंबरची यादी आमची चिखली प्रभागात गेलेली ती यादी आहे ती तुमची चुकी आहे ना, तुमच्या चुकीप्रमाणे ती परत यादी आमची आम्हाला परत करा, परत इकडं समाविष्ट करा. पण त्यांची उत्तरं अशी जातात की तुम्ही प्रत्येक व्यक्तीचा फॉर्म भरा, त्याच्यावरती परत तुमचे ID proof जोडा. हे परत करायचं एवढ्या 1200 लोकांचं करणं सोपं आहे का? हे आम्ही त्यांना वारंवार मानतो आहे. पण त्यांच्याकडनं पाहण्यात आलं की प्रत्येक अधिकारी ज्याच्याकडनं चुकी झाली त्याला विचारलं तर तो तर रडायला लागला, म्हणजे त्याला उत्तर द्यायला पण येईना. जवळपास आम्ही त्यांच्यावरती 5 ते 6 तास आम्ही त्यांची चर्चा करतो आहे. ह्याच्यावरती मार्ग काढा, आम्ही त्यांना हलायला पण तयार नव्हतो की ह्याच्यावरचा मार्ग हा चुकी तुमची आहे, तर हा चुकी तुमची आहे ना, तुमचा मार्ग.
या सर्व संदर्भात तळवडे रुपीनगर भागातील सगळे प्रभाग क्रमांक 12 मधील सर्व एकवटणार याचा निषेध करणार?
100% निषेध करणार. त्यांनी जर त्यांच्या आमच्या म्हणण्याप्रमाणे जर यादी नाही जोडली तर आम्ही याचा तीव्र निषेध करू, रस्ता रोको करू, त्यांच्यावरती आंदोलन करू. आणि कशा जसं 2017ला आमचं गाव तोडलं होतं ते परत जोडण्याचं यश आमच्या सर्व ग्रामस्थांनी केलं, ते पुन्हा एकदा करू आणि आमची यादी आम्ही परत मिळवण्याचा प्रयत्न 100% करू.